जामखेड शहरामध्ये ल.ना. होशिंग महाविद्यालय येथे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन आनंदात साजरा करण्यात आला. काल दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी जामखेड शहरामध्ये काल the people's education सोसायटीच्या ल.ना. होशिंग माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात संविधान दिन विविध उपक्रमांनी जल्लोषात साजरा करण्यात आला. संविधान रॅली सकाळी जामखेड शहरातून काढत कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांसाठी सेल्फी पॉइंट संविधान दिनानिमित्त आकर्षक ठरला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान सेनेने भारतीय संविधान स्वीकारले आणि ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आले. संविधान दिन, ज्याला संविधान दिवस म्हणूनही ओळखले जाते, तो दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान स्वीकारल्याच्या स्मरणार्थ आपल्या देशात साजरा केला जातो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताच्या संविधान सभेने भारतीय संविधान स्वीकारले, जे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून लागू झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब पारखे होते, तर उपप्राचार्य युवराज भोसले, ज्येष्ठ शिक्षक भरत लहाने, पर्यवेक्षक अनिल देडे, कैलासदादा वराट, रोहित घोडेस्वार, मुकुंद राऊत, पोपट जगदाळे, पांडुरंग वराट, प्राध्यापक राजेंद्र कोहक, प्राध्यापक विश्वनाथ आघाव, बबन राठोड, ईश्वर कोळी, किशोर कुलकर्णी. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून संविधान प्रास्ताविकेची प्रतिज्ञा घेण्यात आली. भारतीय संविधानानिमित्त प्राचार्य बाळासाहेब पारखे यांनी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. त्यानंतर संविधान दिनाचं महत्व, नागरिकांना मिळालेले अधिकार आणि स्वातंत्र्य यावर प्राध्यापिका पोकळे यांनी याच्यावर मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी समारंभ म्हणून नरेंद्र डहाळे, तर उपप्रमुख आदित्य देशमुख, प्रल्हाद साळुंके, सूरज कुलकर्णी, साई भोसले, धीरज पाटील, राघवेंद्र धनलगडे यांनी जबाबदाऱ्या सांभाळल्या. सूत्रसंचालन हनुमंत वराट यांनी केले, तर आभार प्रदर्शन उपप्राचार्य युवराज भोसले यांनी केले. जामखेड प्रतिनिधी बापूसाहेब घोडेस्वार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.